नमस्कार, श्रुतीज फूड होममध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत नवरात्रीत केला जाणारा फुलोरा, गूळ आणि रव्याच्या सांजोऱ्या. पारीसाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या मैदा, पाऊण ते 1 वाटी बारीक रवा, न भाजता बारीक रवा घ्यायचा आहे, 2-3 चमचे साजूक तूप आणि चिमूटभर साखर आणि पीठ मळण्यासाठी थंड दूध घ्यायचं आहे, गरम करून थंड केलेलं दूध आहे. पीठ मळण्यासाठी साजूक तुपाचे मोहन घ्यायचे आहे. साधारण 2 चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होत आहे तोपर्यंत कोरडे जिन्नस काढून घेऊयात. 2 वाट्या मैदा, 1 वाटी रवा आणि चिमूटभर साखर घालायची आहे. नैवेद्याच्या पदार्थासाठी मीठ वापरलं जात नाही, त्यामुळे थोडीशी चवीसाठी म्हणून साखर वापरलेली आहे. मैद्याऐवजी कणिक वापरली तरी चालेल, पण मैद्याने केलेल्या सांजोऱ्या या कुटकुटीत राहतात आणि मऊ पडत नाही. तूप कडकडीत गरम झालेलं आहे. हे कडकडीत गरम तूप आपल्या या पिठाच्या मिश्रणावर घालायचं आहे. तूप घातल्यावर अशा प्रकारे बुडबुडे यायला पाहिजेत, इतकं तुपाचं तापमान पाहिजे. तूप घातल्यानंतर कोरडंच हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. व्यवस्थितपणे कोरडंच हे मिश्रण मळून घेतल्यावर अशा पद्धतीने या पिठाचा लाडू बनायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन योग्य आहे असं समजावं. आता आवश्यकतेनुसार दूध घालून या पिठाचा घट्ट गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. दूध हे तापवून थंड करून घेतलेलं आहे. कच्चं दूध वापरू नये, तापवून थंड केलेलं दूध वापरणं योग्य. दूध साधारण 1.5 वाटी लागतं. जेवढा मैदा आहे त्याच्या साधारण निम्मं दूध आपल्याला लागतं. या पिठाचा घट्ट गोळा भिजवून घ्यायचा इथे दाखवल्याप्रमाणे. याला थोडंसं तूप लावून हे पीठ आपल्याला 1.5 ते 2 तास झाकून ठेवायचं आहे. पण झाकून ठेवताना इथे मी ओल्या रुमालाचा वापर केलेला आहे. पीठ अजिबात कोरडं पडून चालणार नाही, त्यासाठी ओला रुमाल घेतलेला आहे. या रुमालात हे पीठ गुंडाळून ठेवलेलं आहे आणि वरती झाकण ठेवून आपल्याला 1.5 ते 2 तास हे पीठ बाजूला ठेवायचं आहे. आता आपण सारणाची तयारी करून घेऊयात. सारणासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा थोडासा भाजून घेतलेला आहे, अगदी लालसर भाजायचा नाही, थोडासा पांढरटच भाजायचा, कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रव्याच्या पाऊण प्रमाणात म्हणजे साधारण पाऊण वाटी गूळ इथे घेतलेला आहे. मी गुळाची पावडर वापरलेली आहे, आपण चिरलेला गूळ घेतला तरीही चालेल. त्यानंतर साधारण 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा खवा बाजारातून आणल्यावर साखर घालून भाजून पूर्ण थंड करून घेतलेला आहे.
त्यानंतर पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ किसून घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या इच्छेनुसार ड्रायफ्रूट्स वापरले तरीही चालतील. आता आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी प्रथम रवा, गूळ, वेलची पावडर आणि जायफळ पावडर
मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, जेणेकरून ते एकजीव होतील.
इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे जिन्नस एकजीव करून घेतले. मिक्सरमधून काढताना मी 4-5 काजूही घातले होते. आता यामध्ये आपण भाजून थंड करून घेतलेला खवा घालायचा आहे. खवा घातल्यावर चमच्याने थोडंसं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेतलं. मिक्सरमधून काढून घेतल्यावर या मिश्रणाला थोडासा ओलावा आलेला आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला पेढे तयार करून घ्यायचे आहेत. पेढे तयार करून घेताना मिश्रण अगदी कोरडं वाटत असेल तर थोडासा दुधाचा हात लावला तरीही चालेल. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि एक उंडा घेऊन त्याचा लाडू वळून इथे दाखवल्याप्रमाणे चपट्या आकाराचा पेढा तयार करून घ्यायचा आहे. सर्वसाधारण एकसारख्या साईजचेच पेढे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. या मिश्रणात साधारण 19 ते 20 पेढे तयार झालेले आहेत. आपले सगळे पेढे तयार झालेले आहेत. आपलं पीठही 1.5 ते 2 तास मुरलेलं आहे. आता पीठ आपण काढून बघूयात. पीठ व्यवस्थित मऊ आहे. जर इथे आपल्याला पीठ घट्ट किंवा कडक वाटत असेल तर थोडासा दुधाचा हात घेऊन पुन्हा मळून घ्यावं. मला आवश्यकता वाटली नाही, त्यामुळे मी थोडासा तुपाचा हात घेऊन मळून घेतलं आणि आपण सारणाचे जे आकाराचे पेढे केले होते त्याच आकाराचं पारीचाही उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण केलेली ही पिठाची लाटी ठेवून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. मैदा किंवा कुठलंही पीठ वापरण्याची गरज नाही. अशा पद्धतीने जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. यामध्ये आपण केलेलं सारणाचा पेढा ठेवून सगळ्या बाजूंनी व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. बंद करताना कुठेही फट राहणार नाही याची दक्षता घ्यायची.
एखादी फट राहिली तर त्यामधून सारण बाहेर येऊन
तळताना पूर्ण साटोरी फुटू शकते. तसेच बंद करतानाही सर्व बाजू व्यवस्थित एकावर एक ठेवून चिकटवून घ्यायच्या आहेत. जर ओलावा कमी वाटत असेल, सगळ्या बाजू व्यवस्थित चिकटत नसतील असं वाटत असेल तर थोडासा दुधाचा हात लावून चिकटवून घ्यायचा आहे आणि या लाटीचा व्यवस्थित गोळा हातावर मळून तयार करून घ्यायचा आहे. त्या गोळ्याला आता पोळपाटावर ठेवून अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे.
सांजोरी ही अतिशय पातळ नसते, जाडसरच असते. कचोरी इतकी जाडसर अशी सांजोरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व सांजोऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तळून घेऊयात. तळण्यासाठी मी तेलाचा वापर करत आहे. आपण साजूक तूप वापरलं तरीही चालेल. तेल व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे, जास्तही नाही आणि अतिशय कमीही नाही. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा, तो वर आला म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. सांजोरी टाकल्यावर लगेचच झाऱ्याचा स्पर्श करायचा नाही. सांजोरी आपली आप फुगून वर येते, मगच झाऱ्याने तिला उलटवून घ्यायचं. तळताना सांजोरी एकदाच फ्लिप करायची, जास्त वेळा फ्लिप करू नये, त्यामुळे सांजोरी तुटण्याची शक्यता असते. हे बघा, आपली सांजोरी छान मस्तपैकी सोनेरी रंगावर तळली गेली आहे आणि फुगली आहे. अजून एक सांजोरी इथे तळून दाखवलेली आहे. इथे मी खवा वापरला आहे. खवा ऐच्छिक आहे, आपल्याला जर वापरायचा नसेल तर अवॉइड केला तरीही चालेल.
आपण जो खवा वापरला होता तो बाजारातून आणल्यावर त्यामध्ये 2-3 चमचे साखर घालून मी तो व्यवस्थित तांबूस रंगावर भाजून घेतला होता. साखर घालून भाजल्याने भाजताना खवा लवकर सैल होतो आणि कढईला चिकटत नाही आणि न करपता तांबूस रंगावर छान भाजला जातो.
ही दुसरी सांजोरी ही आपली मस्त सोनेरी रंगावर तळली गेलेली आहे. अशा पद्धतीने आता मी सर्व सांजोऱ्या तळून घेते. सांजोऱ्या करताना त्या व्यवस्थित सील झाल्या तर सांजोरी फुटत नाही, त्यामुळे करताना सांजोरी व्यवस्थित सील होईल याची दक्षता घ्यावी. अतिशय कुटकुटीत खुसखुशीत अशा या आपल्या सांजोऱ्या तयार आहेत. देवीच्या फुलोऱ्यासाठी कडाकणी, सांजोरी असे वेगवेगळे तळणाचे पदार्थ केले जातात. आपल्या आपल्या पद्धतीनुसार सर्व लोक हे फुलोरा तयार करत असतात. तर या सांजोऱ्या नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कशा वाटल्या ते कळवा. याबरोबरच देवीसाठीचे दागिने म्हणून मी इथे काही केलेले आहेत. त्यामध्ये वेणी, फणी, मंगळसूत्र, बांगड्या आणि जोडवे केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.